पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. भारतीय सैन्य दलामध्ये भरती होणं एवढं सोपं नाही. मात्र ओंकार प्रशांत शिंदे यांनी भारतीय सैन्य दलामध्ये भरती होऊन एका शेतकऱ्याच्या मुलानं खडतर प्रवास करत सैन्यात भरती होऊन प्रशांत शिंदे आणि ब्राह्मणी पंचक्रोशीचं नाव उज्ज्वल केलंय, असं प्रतिपादन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांनी केलंय. ते सैन्यात नुकत्याच भरती झालेल्या ओंकार प्रशांत शिंदे यांच्या सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सैनिक बहिरनाथ संपत भवार होते, तर व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद झोडगे, शिवसेना राहुरी तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, जया गुप्ता, तरवडीच्या सरपंच स्वप्नाली क्षीरसागर, प्रहार अकॅडमीचे विनोदसिंह परदेशी, विक्रम तांबे, मच्छिंद्र गुलदगड, सुभाष लोंढे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. माजी आमदार पांडुरंग अभंग यांनी देखील ओंकार शिंदे याची भेट घेत त्याला शुभेच्छा दिल्या. या सत्कार सोहळ्याच्या सुरुवातीला ओंकार शिंदे याची भव्य अशी मिरवणूक ब्राह्मणी गावातून काढली गेली. या मिरवणुकीत ग्रामस्थ आणि शिंदेंचे नातेवाईक, प्रहार करिअर अकॅडमीतील विद्यार्थी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. मिरवणुकीनंतर ब्राह्मणी येथील रघुनंदन हॉलमध्ये भव्य सत्कार सोहळा पार पडला. यावेळी मान्यवरांनी आपापली मनोगत व्यक्त केली. ओंकारनं ज्या प्रहार करिअर अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतलं त्यांनी देखील त्याचंही यश त्याच्या अथक मेहनतीमुळं आणि परिश्रमामुळे मिळाले असं सांगितलं.
जवळजवळ माझी दहावी झाली 2022 साली, त्या तेव्हापासून हे करतोय. माझी पहिलीच भरती होती आणि ग्रामीण भागातल्या मुलांनी कष्ट केले तर पहिल्याच प्रयत्नात होऊ शकतं असं मी सिद्ध करून दाखवले. माझा पहिलाच आयटम होता. 2.5 वर्ष मी मेहनत केली आहे, त्याच्यात पहिल्याच प्रयत्नात झालो आहे नर्सिंग असिस्टंट AMC मध्ये, आर्मी मेडिकल कॉर्प्स. त्यासाठी दिवसभरात मी शेड्यूल आमचा राहायचा सकाळी 5 वाजेपासून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत. त्याच्यामध्ये दुपारी 2 ते 4 आराम राहायचा, बाकी सगळा शेड्यूल चालू बिझीच राहायचं सगळं.
ब्राह्मणी गावातील पंचक्रोशीतील हा जवान आणि खरं तर याचे वडील खूप चळवळीचं व्यक्तिमत्व आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. आपण प्रहारच्या माध्यमातून आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन ही जी अकॅडमी चालते या ठिकाणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या मुलांना 100% मोफत, तसेच या ठिकाणी शहीद जवानच्या मुलांना मोफत, अनाथ मुलांना मोफत आणि जो गरजू घटक असेल त्यांच्या देखील या ठिकाणी मोफत आहे. आणि जे हुशार आणि अभ्यासू जे विद्यार्थी आहेत आणि ज्यांची फीस भरण्याची मानसिकता म्हणजे सॉरी यांची परिस्थिती नसते, अशा विद्यार्थ्यांना देखील त्याच्या अल्प फीसमध्ये शिक्षण दिले जातं. आज हा जवान भारतीय सैन्य दलामध्ये याच्याबरोबर अजून 9 जवान भरती झालेले आहेत, त्यांचा देखील सत्कार सन्मान, मग ते कन्नडचे असेल, यवतमाळचे असेल, विविध ठिकाणचे विद्यार्थी, सोलापूरचे असेल, या सर्वांचा सन्मान प्रहारच्या वतीने होणार आहे. आणि आज या ठिकाणी पंचक्रोशीतील तमाम नागरिक आणि शेतकरी बांधवांच्या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो. हा नंबर सांगा, 7057444888 हा नंबर आहे. आणि या ठिकाणी पालकांनी या ठिकाणी आवर्जून माईकमध्ये या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं, वस्तुस्थिती आहे, दलाली एजंटगिरी बिलकुल चालत नाही. युवा अपनी मेहनत से भरती होते. ज्या मुलांना गट्स असतं, ज्या मुलांमध्ये डेअरिंग आहे, हिंमत आहे आणि आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याची मानसिकता आहे, तेच मुलं 100% घडतात आणि अशाच मुलांनी अकॅडमीमध्ये यावं.
ओंकार प्रशांत शिंदे यांचा आर्मी अकॅडमीमध्ये सिलेक्शन झालं. त्या निमित्ताने आजच्या ह्या कार्यक्रमासाठी सर्व परिसरातील सर्व नेते मंडळी, सर्व पक्षीय नेते मंडळी सर्व हजर होते. ठेवरे नाना सामाजिक ठेवरे नाना, त्याचप्रमाणे तांबे साहेब, त्याचप्रमाणे दिलीपजी चौधरी, सर्व परिसरातील सर्वच नेते मंडळी इथे हजर होते. त्याला कारण असं होतं की आपल्या एका खेडेगावामधील जांभळीसारख्या ठिकाणचं एक विद्यार्थी तो अकॅडमीमध्ये सिलेक्शन होतो आणि त्या अकॅडमीमध्ये सिलेक्शन होत असताना सर्व गावकऱ्यांच्या माध्यमामधून त्याचा सत्कार केला जातो.
मुलाने जे मेहनत घेतली त्याचा आज फळ त्याला मिळालं आणि त्याच निमित्त प्रहार कॅरियर अकॅडमी असेल, ग्रामस्थ असेल, नातेवाईकाच्या वतीने जो या ठिकाणी सन्मान झाला त्याच्याबद्दल खरोखर आम्हाला अति आनंद झालेला आहे. खरं तर समाजसेवेच्या माध्यमातूनच कुटुंब चालवता असताना त्याला खरं तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि विशेषतः आम्ही खरं तर समाजसेवा करतो, पण आमच्या समाजसेवेला कधीतरी काय कोणत्या तरी कारणाने गालबोट लागतो. पण देशसेवा करायची असेल तर आर्मी हे एक अतिशय चांगलं साधन आहे आणि आमच्या मुलांनी त्या साईडची तिने होऊन निवड केली, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. या बाबतीत मी सर्व पालकांना आणि जे आर्मी नेव्ही एअरफोर्सची तयारी करत असतील त्यांना एक या ठिकाणी मी एक सांगू शकतो का आर्मी नेव्ही एअरफोर्स यामध्ये कुठलंही पैशाने काही होत नाही. खरं तर त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड असेल, लेखी परीक्षा असेल, त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना खरं तर त्या ठिकाणी पूर्ण ताकद लावावी लागते आणि त्यानंतरच त्या ठिकाणी त्याचं सिलेक्शन होतं. या ठिकाणी कुठलाही पैसा वगैरे ते त्यांनी काही उपयोग होत नाही. आणि मी सर्व पालकांना सांगेन, आपण मुलांकडे त्या ठिकाणी सोशल मीडियापासून बाजूला जाऊन खरं तर ग्राउंड असेल, पुस्तके असेल, याच्यात त्यांनी रुजून घेण्याचं काम करायला पाहिजे.
आज मुलांनी प्रशांत शिंदेचं नाव हे इतकं मोठं केलं. इंडियन आर्मीमध्ये जाणे काही सोपं नाही आणि ही नोकरी काही एकदम कमी शिक्षणात जरी असली तरी पण हिच्यासाठी कष्ट इतकं करावं लागतात. ही नोकरी नाही, खूप कष्ट केल्यानंतर इंडियन आर्मीत माणूस जाऊ शकतो. आणि त्यांनी या गावचं नाव मोठं केलं, त्याच्या वडिलाचं नाव मोठं केलं. त्याच्यामुळे आम्हाला सर्व गावाला, पंचकृषीला नव्हे तर नगर जिल्ह्यातून अनेक लोक इथे आलेले, सर्वांना या ठिकाणी आनंद झालेला आहे. त्या आनंदात सहभागी होण्यासाठी आम्ही आलो. ब्राह्मणी गावच्या लोकांनी अत्यंत चांगला सोहळा या ठिकाणी केला आणि आता त्याच्या पुढील वाटचालीला सर्वांनी शुभेच्छा दिल्या, तुम्ही शुभेच्छा दिल्या, आता तुम्ही शुभेच्छा द्यावा.
यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थ, मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. ब्राह्मणी पंचक्रोशीतील माजी सैनिकांनी देखील कार्यक्रमाला हजर राहून ओंकार शिंदे याला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आप्पासाहेब ढोकणे यांनी केलं, तर सर्वांचे आभार ओंकारचे वडील प्रशांत शिंदे यांनी मानले. सर्जेराव राऊत, दशरथ पोपळघट, भानुआप्पा मोकाटे, मल्हारी शिरसाट, माजी सैनिक जालिंदर पाटोळे, नाना जुंधारे यांचीही यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नगरची प्रहार करिअर अकॅडमी, त्यांचे सर्व कर्मचारी तसेच ब्राह्मणी ग्रामस्थ, प्रशांत शिंदे परिवारातील सर्व नातेवाईक, मित्रमंडळी यांनी परिश्रम घेतले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.